नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्विश टेक्निक. ही एक न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंग एन एल पीमधील टेक्निक आहे. माझ्या पर्सनल कार्यशाळेत मी संपूर्ण एन एल पी विषय शिकवत असतो. व्हॉट्सअप कार्यशाळेनंतर आपण पर्सनल कोर्स मुंबई किंवा पुण्यात करू शकतात. ही टेक्निक आपल्याला विचारांशी संबंधित आहे. स्विश टेक्निक ह्या पद्धतीने आपण आपले जुने विचार, ओल्ड थॉट्स किंवा काही वाईट विचार, बॅड एक्सपिरियन्सेस नवीन विचारांनी, न्यू थॉट्सनी बदलू शकतो. आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थॉट्स आपण टाकू शकतो. मित्रांनो, जोपर्यंत आपल्या मनामध्ये नवीन विचार करण्याची पद्धती येत नाही तोपर्यंत आपण बदलूच शकत नाही व आपल्यात सकारात्मक बदल होऊच शकत नाही. उदाहरणार्थ, कल्पना करा की आताची आपली विचारसरणी अशी असेल की अरे देवा, मी पैसे कमवूच शकत नाही, पैसे कमवणे खूप मेहनतीचं काम आहे, मी माझ्या स्थायी पगारावरच अवलंबून आहे, मला पैसे कमवायची काहीच कल्पना येत नाही, माझ्या जीवनात पैसे कमवायचे कोणतेच उपाय नाहीत. ही झाली आपली जुनी किंवा नकारात्मक विचारसरणी. ही विचारसरणी अशीच राहिली तर आपल्या जीवनात कधीच पैसे येणार नाहीत. पण जर तुम्ही ही स्विच टेक्निक वापरलीत आणि आपली जुनी विचारसरणी ह्या नवीन पद्धतीने बदलली तर नक्कीच आपल्या जीवनात प्रचंड प्रमाणात बदल घडेल व आपल्याला हवे तेवढे पैसे भेटतीलच. मित्रांनो, जसं पैसा माझ्या जीवनात सहजच येत आहेत, माझ्या जीवनात खूप पैसे कमवायचे प्रकार मला माहीत आहेत, मला पैसे कमवायच्या नवीन नवीन युक्ती माझ्या मनात येत आहेत, हे सर्व विचार आपण स्विच टेक्निकने बदलले तर आपोआप आपल्या मनामध्ये सकारात्मक बदल घडायला लागतील. चला तर मित्रांनो, आपण स्विच टेक्निकची सुरुवात करूया. ही टेक्निक फारच साधी आहे आणि शिकण्यासाठी खूपच सोपी पद्धत आहे. आपण फक्त माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. जर तुम्हाला काही गोष्टी समजल्या नाही तर तुम्ही मला पर्सनल मेसेज करू शकतात. मित्रांनो, पहिल्यांदा आपण आपले डोळे बंद करा. मनात फक्त एक गोष्ट जी तुम्हाला तुमच्या जीवनात बदलायची आहे तिचा विचार करा. उदाहरणार्थ, मला एखादी गोष्ट चालढकल, त्याला आपण इंग्लिशमध्ये प्रोकास्टिनेशन म्हणतो, ही चालढकल करायची सवय आहे, म्हणजे मी आळशी आहे.
हा प्रॉब्लेम बराच बऱ्याच लोकांमध्ये असतो. ह्या उदाहरणात आपण आळसपणा कसा घालवायचा ते बघूयात. पण आपण आपल्याला जी गोष्ट आयुष्यातून काढून टाकायची, जी सवय आपल्याला सोडवायची आहे त्याबद्दल विचार करा. उदाहरणार्थ, आपल्या पैशांबद्दलची परिस्थिती आपल्याला बदलायची असेल, जसं माझ्याजवळ पुरेसे पैसे नाहीत, पण आता तुम्हाला खूप पैसे कमवायचे आहेत वगैरे वगैरे. अशी कोणतीही तुमच्या जीवनातील एक समस्या घ्या. आता तुम्ही पहिले सध्याच्या स्थितीचा विचार करा. सध्याची स्थिती म्हणजे एक नकारात्मक विचार तुम्ही करत आहात. तुमच्याजवळ पुरेसे पैसे नाहीत. मित्रांनो, आता मी माझे डोळे बंद करत आहे. मी जे आळसपणाचे उदाहरण सांगितलं, आता मी अशी कल्पना करतोय की मी नेहमीच प्रत्येक गोष्टीत आळस करतोय. मी कोणतंच काम वेळेवर करत नाही. जो आताचा मी, जो आहे तसा तो मी, त्याची मी कल्पना करतोय. मी आळशी आहे, मी काहीच काम करत नाही, दिवसभर बसलेला असतो. जेव्हा काही करायची वेळ येते तेव्हा मी सारखं ते काम नंतर करेल असं म्हणतो. ह्या सर्व कल्पना मी माझ्या मनात करतोय. पाच ते दहा सेकंद कल्पना करायची आहे आणि मनातल्या मनात एक चित्र उभं करायचं आहे. दहा सेकंदानंतर आता ही तुमची मनातली कल्पना काढून टाका. तुमच्या मनातून खूप ती दूर चालली आहे असा विचार करा. चित्र बघा, व्हिज्युलाइज करा. आता त्या इमेजला, त्या जुन्या अनुभवांना तुम्ही नवीन विचारांच्या माध्यमातून नवीन चांगल्या सवयींच्या कल्पनेने बदलत आहात. सकारात्मक विचारांनी बदलत आहात. परत मी माझे डोळे बंद करतोय. मला जी सकारात्मक गोष्ट पाहिजे तिची मी कल्पना करतोय. जसं मी माझं प्रत्येक काम वेळेत करतोय तशी मनामध्ये मी भावना, फिलिंग्स पण आणतोय, कारण भावना तुमच्या कृतीला चालना देते.
आता आपल्या मनात अशी भावना उत्पन्न करा की लोक तुमची स्तुती करत आहेत, मी खूप छान काम करतोय, मी माझे ध्येय गाठले आहे, मी माझ्या यशाबद्दल पार्टी देतोय, अशी सर्व सकारात्मक भावना माझ्या मनात येत आहे आणि ती मी सध्याची स्थिती सध्याच्या स्थितीला पूर्णपणे अनुभवतोय विथ फिलिंग्स. म्हणजे मी कोणत्या प्रकारे एक एक गोष्ट पूर्ण करतोय, मी माझी प्रत्येक कृती व्यवस्थित पूर्ण करतोय, ही विस्तृत कल्पना व तशीच सकारात्मक भावना मनात आणणे खूप महत्त्वाचे आहे. माझ्या सर्व गोष्टी वेळेत होत आहेत. इथपर्यंत बघा की मी जर सात वाजता एक गोष्ट पूर्ण करणार होतो ती बरोबर त्याच वेळेत पूर्ण होते. आठ वाजता दुसरं काम करणार आहे तर बरोबर आठ वाजताच दुसरं काम झालंय. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपले जुने विचार नवीन विचारांनी बदलत आहोत, जुने चित्र नवीन चित्राने बदलत आहोत. मित्रांनो, आता तुम्ही स्विश टेक्निक वापरायची आहे. परत तुम्ही डोळे बंद करायचे आहेत आणि परत तुम्ही जो जुनी जी काही कल्पना केलेली, जुना मी आहे त्याला तुमच्या मनात पाहत आहात. तो प्रत्येक काम उशिरा करतोय, आळशी आहे. आता हे जे जुने चित्र आहे त्याला गायब झालं अशी भावना करा आणि बोलायचंय स्विश स्विश स्विश. बोलता जुने चित्र निघून गेले आणि परत नवीन चित्र उभं करा. असं पाच वेळा करा. आता आपण समजून घेऊयात की ही पद्धत कशी काम करते. या पद्धतीने आपल्या अंतर्मनात एक चांगला विचार रुजू होतो. जुन्या नकारात्मक गोष्टी संपुष्टात येतातच आणि नवीन सवयी लागतात. मित्रांनो, ह्या सवयी आपल्याला का लागतात याचं कारण म्हणजे आपल्या अंतर्मनाला खरं खोटं माहीत नसतं, चुकीचं किंवा बरोबर माहीत नसतं, त्याला फक्त समजते ती क्रिया. म्हणून स्विश टेक्निक आपण सातत्याने केल्यास आपल्या जीवनात एकवीस दिवसांत सकारात्मक बदल घडतो. सर्वांचं मंगल होवो.